हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवलं होतं की जो आपला गाऊन असेल ना, जो की म्हणजे आता आपण यूज करत नसेल, तर त्याच्यापासून मी ॲप्रन बनवलं होतं, जे की आपल्याला खूप त्याचा उपयोग होतो. तर इथे तुम्ही बघू शकता, मी माझं जे पहिलं ॲप्रन होतं ते ठेवलेलं आहे गाऊनवरती कशा पद्धतीने. तर ते खराब झालं होतं म्हणून मला दुसरं तयार करायचं होतं. तर इथे तुम्ही बघितलं आहे. आणि आता त्याच्या साईडनं बघा, शिलाईसाठी मी अर्धा इंच मार्जिन ठेवून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता किंवा मेजरमेंट घेऊन पण तुम्ही करू शकता. तर खूप सोपं आहे. आणि हे कसे आता आपल्याला कामामध्ये लागतंच, म्हणजे कपडे कसे आपले खराब होत नाहीत. तर हे बघा, असा आकार झालेला आहे. आणि आता याला आपण काय करायचं आहे, हे तुम्ही साईड बघत असाल कशा पद्धतीने आकार आलेला आहे ते. आणि हे डबल कापड आहे. तर हे बघा, आता हे आपण काय करायचं आहे, सुलट करून घ्यायचं आहे. गाऊनच्या दोन्ही बाजू मी घेतलेल्या आहेत. तुमचं जर कॉटन असेल तर तुम्ही सिंगल बाजू पण ठेवू शकता. हे कापड थोडं वेगळं होतं त्यामुळे मी डबल घेतलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की हे बघा, हे उलट होतं ना ते सुलट होतं ते उलट करून घेतलेलं आहे. आणि आता हे मी ज्या पद्धतीने दाखवते ना त्या पद्धतीने अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही खाली ओपन पण ठेवू शकता. हे बघा, माझ्या पहिल्या ॲप्रनला पण मी ओपनच ठेवलं होतं, किंवा तुम्ही तिथं शिलाई पण देऊ शकता. आणि आता हे बंद तयार करून घेतलेले आहेत. तर याचं पण तुम्ही मेजरमेंट असं मी काही घेतलेलं नाही आहे. माझे जे पहिलं ॲप्रनचे बंद होते ना त्याच मापाने हे बघा अशा पद्धतीने मी ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता शिलाई कशी द्यायची मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा, माझं पहिलं जे ॲप्रन आहे त्याच्या मापानेच मी घेतलेले आहेत. तर आता हे बघा, ही वरची बाजू आहे ना त्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि बंद लावण्यासाठी आपल्याला तुम्ही एक बोटाचं अंतर किंवा 1 इंच किंवा अर्धा इंच पण ठेवू शकता मार्जिन. आणि त्या पद्धतीने मग शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा इथं तुम्ही बघू शकता, शिलाई दिल्यानंतरनं पण मी तुम्हाला दाखवते की मी कसं अंतर ठेवलेलं आहे ते. तर हे बघा, इथे तुम्हाला आता दिसेल, हे बघा इथल्या साईडला मी ओपन ठेवलेलं आहे. आता इथं बघा एक बोटाचं अंतर म्हणजे अर्धा इंच पण तुम्ही सोडू शकता, जेवढं बेल्ट केलेलं आहे तेवढं. आणि तिथून मग बघा अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपल्याला टोटल 4 बाजूंना जोडायचा आहे बेल्ट. तर हे बघा, इथं पण जोडायचं आहे, जिथे आपण कमरेला बांधणार आहे ना तिथे पण थोडीशी जागा सोडून द्यायची आणि शिलाई देऊन घ्यायची. तर आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा इथं आणि दोन्ही साईडला मी सोडून दिलेलं आहे अंतर. आणि हे बघा इथं पण सोडलेलं आहे आणि या साईडला पण मी मार्जिन सोडलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की बेल्ट, हे बघा बेल्ट मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला बेल्ट म्हणजे वाटत असेल तर तुम्ही वेगळ्या म्हणजे कापडाचे पण बनवू शकता, तेही छान दिसतात. आणि याच्यामधलीच आहे ना लेस माझ्या गाऊनमधली मी काढली होती, तर लेस पण मी लावलेली आहे, ते मी तुम्हाला फायनल ह्या लुकला दाखवते. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे ॲप्रन घरच्या घरी तयार करू शकता. त्यामुळे काय होतं की भांडी वगैरे घासताना जे पाणी खराब उडतं त्यामुळे आपले कपडे खराब होत नाहीत. तर हे बघा, हे 3 बेल्ट मी तयार केलेला आहे, हा वरती लावण्यासाठी आणि हे साईडचे. तर हे बघा, आता हे सरळ करून घेतलेलं आहे शिलाई देऊन. तर खूप छान फिनिशिंग येते अशा पद्धतीने शिवल्यानंतर ना. तर हे बघा, इथं आता तुम्हाला दिसत असेल, इथं मी ओपन ठेवलेलं आहे चारी बाजूंना, इथं, इकडे आणि इथं पण. तर हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते. तर इथं बघा शिलाई मी दिलेली नाहीये. आता इथं मी तुम्हाला बंद कसे लावायचे ते ठेवून पण दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायचं आहे आणि हे शिलाई जिथं मार्जिन सोडलेलं आहे त्याच्या आतमध्ये बंद घालायचे आणि वरतून फक्त शिलाई देऊन घ्यायची. तर हे अशा पद्धतीने जोडायचे. तर आता बघा, मी तुम्हाला जोडलेलं पण दाखवते की मी कशा पद्धतीने जोडले. अशा पद्धतीने शिवला ना तर फिनिशिंग खूप छान येते, कुठंच म्हणजे जी आतली बाजू आहे ना ती दिसत नाही. तर हे बघा दोन्ही साईडने, आणि हा ॲप्रन आहे ना तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता. मी फक्त लेस लावलेली आहे त्यामुळं म्हणजे तुम्हाला वाटेल नंतर ना, पण दोन्ही साईडने तुम्ही यूज करू शकता. तर हे बघा फायनल लुक कसा आहे, मी घालून तुम्हाला एक दोन फोटो काढले होते. तर हे बघा अशा पद्धतीने आहे. आणि आता फायनल लुक बघा, ह्यातली लेस जी शिल्लक होती ना गाऊनची ती मी वरती जोडलेली आहे. तर हे ॲप्रन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.